नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे Niraj_Ghadge यूट्यूब चॅनलवरती. नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे Niraj_Ghadge यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो आहे साकीनाक्याला. तर आज आहे इथून साकीनाक्याचा महाराजाचं आगमन. तर टिळकनगर नाईन्टी फूट रोड जे आपण खैरणीच्या राजासाठी खैरणीच्या राजासाठी आलो होतो. तर आता डायरेक्ट तुम्हाला साकीनाक्याचा महाराजा दाखवतो आणि नंतर आपण चिंतामणीला सुद्धा जाणार आहोत. बघूया गेलो तर, नाही तर आपल्याला क्लिप्स तर भेटतीलच. तिकडे आपले दीपक वगैरे दीपक वगैरे आहेत तिकडे. तर चला आता तुम्हाला दाखवतो डायरेक्ट साकीनाक्याचा महाराजा तिकडे काय अपडेट आहे सगळं बघूया. चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता हलकासा तुम्हाला आता एक नॉर्मल असा एक क्लिप दाखवतो. पडदा थोडा बंद झालाय. हा बघा इथे गणपती दिसतोय हलका. तर डायरेक्ट तुम्हाला पुढूनच दाखवतो जेव्हा आगमन होईल. तर चला डायरेक्ट आता आगमनच दाखवतो तुम्हाला.
जसे आम्ही तिकडे पोचलो तिथे अजून महाराजा काय बाहेर निघाला नव्हता. तर तिथे लहान पोरापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांची नजर फक्त महाराजा कधी येतो हेच वाट बघत होती. ढोल ताशा आणि गाडींचा हॉर्न ह्या सगळ्यांमध्ये सुद्धा साकीनाक्याच्या महाराजाचंच नाव होतं. तर आता तुम्ही साकीनाक्याच्या महाराजाला बघा.
चल जा इकडे, जायला चान्स पण नाही. जायचं त्या साईडला कसं जाणार? जाऊ शकत नाही, वाजवत जात नाही लोक.
तर मित्रांनो, आता साकीनाक्याचा महाराजाचं आगमन झालं. आता आपण अ, घरी जातो, कारण की झालं आगमन तर आपण आता परेलला तर नाही जाऊ शकत. पण अ, आपली टीम तिकडे गेली आहे, अ, दीपक वगैरे आहेत, तर बघू ते त्यांच्यानंतर त्याच्यानंतरला तुम्हाला ते क्लिप्स जर भेटले मला तर ते तुम्हाला दाखवून देईल. तर ठीक आहे, आता डायरेक्ट आपण गणपती दर्शनलाच भेटू आणि जर कुठलं आगमन असेल तर तोही तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, चला.